हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, जसे की माझ्या सगळ्या सबस्क्रायबरला माहिती आहे, यूट्यूब फॅमिलीला माहिती आहे की मी नव्याने एक माझ्या व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. घरूनच माझ्या व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. सो तो व्यवसाय सांभाळता सांभाळता मी यूट्यूबला पण टाईम देते. तर त्या म्हणजे यूट्यूबला कसा टाईम देते, तर तो व्यवसाय मी काय केला याची मी व्हिडिओ अपलोड केली होती. वेळात वेळ काढून माझ्या ताईंसाठी मी ती व्हिडिओ अपलोड केली होती, कारण की मला यूट्यूबचे व्हिडिओ घेऊन यायला ना थोडासा उशीर होत होता. तर म्हटलं त्याचं कारण मी त्यांच्यासोबत शेअर केलं आणि त्यानंतर माझा व्यवसायसुद्धा मी त्यांच्यासोबत शेअर केलेला आहे. म्हणजे तुमच्या सगळ्यांसोबत तो व्यवसाय पण मी शेअर केलेला आहे. सो तो काय व्यवसाय आहे, मी कसा सुरू केला किंवा सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. पण त्या व्हिडिओच्या खाली ना भरपूर जण माझ्या ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहे, कारण की त्यांना पण तो व्यवसाय सुरू करायचा आहे. कारण तो व्यवसायच असा आहे की कोणीही तो सुरू करू शकतो आणि अगदी कमी भांडवलामध्ये आपण तो व्यवसाय सुरू करू शकतो. तर आता जे नव्याने माझा हा व्हिडिओ बघतायत तर त्यांच्या माहितीसाठी सांगते की मी कोणता व्यवसाय सुरू केलेला आहे. तर रेडीमेड उलन रंगोली मॅटचा व्यवसाय मी सुरू केलेला आहे. सध्या या व्यवसायाचा ना खूप ट्रेंड चालू आहे बाहेर, तर म्हटलं आपण सुद्धा या व्यवसायाची सुरुवात करून बघूया, काय ग्रोथ होती यामध्ये ते बघूया. तर मी सुरुवात केली, मला छान रिस्पॉन्स पण मिळतोय. हळूहळू का होईना पण थोडंफार इन्कम माझा जनरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणून म्हटलं की माझ्या ज्या घरी बसलेल्या ताई आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा या व्यवसायाची माहिती आपण देऊया. सो मी त्या व्यवसायाची माहिती दिली, त्याच्या खाली त्या व्हिडिओच्या खाली भरपूरशा कमेंट्स आलेल्या आहेत, तर त्याच कमेंट्सची उत्तरं किंवा त्याच कमेंट्सवरती सोल्युशन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे समजणार आहे किंवा ह्या कमेंटची उत्तर मिळणार आहे की उलन रंगोली मॅटसाठी कोणतं सामान लागतं किंवा काय काय सामान लागतं, ते कुठून परचेस करू शकतो, सामान कसं ओळखायचं, क्वालिटी कशी ओळखायची, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. तर चला पहिल्यांदा आता जास्त वेळ नाही घालवत, सगळ्यात आधी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी मी ज्या नवीन आपले जे व्ह्युअर्स असतील आज त्यांना काहीच माहिती नाही याची, तर थोडक्यात मी त्यांना माहिती सांगते की बघा, हे बघा ताईंनो, की आपण आहे ना अशा पद्धतीचं उलन रंगोली मॅट हे बनवत असतो. तर हे जे आपण उलन रंग म्हणजे जे उलन आहे ना त्याने ही डिझाईन आपण तयार केलेली आहे. अगदी टिकतो, आपण जेव्हा ही खाली टाकतो ना दारामध्ये देवाजवळ वगैरे, तेव्हा अगदी ती रंगोलीचं हे काम करत असते. इन्स्टंट आणि वॉशेबल रियूज होणारी अशी ही रंगोली मॅट आहे. तर याचा उपयोग काय आहे की बघा, आता सणवार जवळच आलेले आहे, गौरी गणपती, विशेष करून गौरी गणपतीमध्ये आपल्याला खूप धावपळ असते, बऱ्याचशा गृहिणींना रांगोळी काढायला सुद्धा वेळ मिळत नाही. त्याच्यावरचं हे बेस्ट सोल्युशन आहे. ही मॅट खरेदी करा आणि फक्त जिथे हवी तुम्हाला तिथं ती डिझाईन लावून द्या किंवा ठेवून द्या, आपलं काम अगदी सोपं होणार आहे. सो बाजारामध्ये हेच चालतं किंवा मार्केटमध्ये हेच चालतं की कमीत कमी वेळामध्ये आपल्याला चांगली चांगली वस्तू कशी मिळेल. सो याच अनुषंगाने आपण हे व्यवसाय सुरू केलेला आहे. तर चला, बऱ्याचशा माझ्या ताईंना हा व्यवसाय सुरू करायचा आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, सो तो व्हिडिओ मी जेवढा शॉर्ट करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हाला उलन रंगोली मॅटबद्दल पाहिजे त्या प्रश्नांची उत्तरं देते. तर सगळ्यात आधी सगळ्यात जास्त आलेली कमेंट्स म्हणजे कोणती, तर ताई यासाठी लागणारं वस्तू कोणत्या कोणत्या, तर ते आधी सगळ्यात आपण बघूया. तर बघा, उलन रंगोली मॅटसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे उलन. तर आता माझ्याकडे बेस्ट क्वालिटीचे उलन्स आहे. तर इथे तुम्ही बघू शकता माझ्याकडे बेस्ट क्वालिटीच्या उलन्स आहे. आणि बेस्ट क्वालिटी कशी ओळखायची, तर हे बघा, ह्या पद्धतीने ही उलन असते. आणि ती कशी ओळखायची बेस्ट क्वालिटी, तर सगळ्या बाजूंनी त्याला आपल्याला हे धागे हवेत आणि थोडीशी जाड हवी, म्हणजे जेव्हा आपण ती फिलअप करतो ना त्यावेळेस आपली डिझाईन अगदी सुंदर होत असते. आता यामध्ये दोन प्रकारच्या पण उलन मिळतात, लो क्वालिटीची पण मिळते, ही छान क्वालिटीची उलन माझ्याकडे आहे. सो याला चारी बाजूने आपल्याला हे जे धागे आहे किंवा फर असतं ते असतं आणि ही मऊ असते. आणि विशेष म्हणजे यामध्ये छोटे छोटेसे असे स्पार्कल याच्यासारखे दिलेले असतात, असे चमकीसारखे, की जेणेकरून ती शाईन करत असते, रांगोळीसारखी ती दिसण्यासाठी ती शाईन करत असते. सो अशा पद्धतीची ही उलन आपल्याला लागते. त्यानंतर आपल्याला लागते एक ग्लूगन. सो ही ग्लूगन मी माझी ही 60 वॅटची आहे आणि मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ऐकलेलं आहे की 100 वॅटची 80 वॅटची ग्लूगन वापरायची असते, पण अशातला काही प्रकार नाही आहे. ही 60 वॅटची आहे. ही ग्लूगन मी वापरते, त्याच्याशिवाय मी 20 वॅटची सुद्धा ग्लूगन ही वापरते, त्याच्याने सुद्धा काम अगदी सोपं होतंय. सो don't वरी, जास्त इन्व्हेस्टमेंट करायची आपल्याला सुरुवातीला गरज नाहीये. मी ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की आपण सुरुवातीला या व्यवसायाची सुरुवात कशी करायची, त्याआधी आपण सामान बघतोय. ग्लूगन झाली, त्यानंतर स्टिक लागतात आपल्याला, स्टिक लागतात. आता ग्लूगन तर आली, पण याच्यासाठी स्टिक लागतात. त्या स्टिक अशा प्रकारच्या असतात. तर इथे तुम्ही बघू शकता, ही 20 वॅटची जी ग्लूगन आहे ना त्याच्यासाठी लागणारे या स्टिक आहेत. या आपल्याला स्टेशनरीमध्ये इझिली अवेलेबल होऊन जातात. स्टेशनरी, बुक डेपो वगैरे असतं त्याच्यामध्ये इझिली अवेलेबल होऊन जातात. नंतर बेस, म्हणजे सगळ्यांना महत्त्वाचा प्रश्न पडतो की रंगोली ही मॅट म्हणतो ना आपण, तो मॅट कोणता यूज करायचा किंवा बेस कोणता यूज करायचा. सो हे आहे रेक्झिन, हा असतो रेक्झिनचा प्रकार. सो भरपूरशा अशा माझ्या मैत्रिणी आहे की त्यांना रेक्झिन म्हणजे काय ते माहीत नाहीये, तर तुम्हाला सांगते, रेक्झिन हे अशा पद्धतीचा एक कपडा असतो, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचा तो कपडा असतो. आणि हा तुम्हाला जिथे सोपे बनवतात तिथे इझिली मिळून जाईल, किंवा रिक्षाचे हुड्स वगैरे लावतात तिथे पण हा कपडा तुम्हाला मिळून जाईल. सो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे रेट आहे याचेवाले, तुमच्या इथे तुम्ही सर्च करा तुम्हाला कोणत्या ठिकाणी व्यवस्थित हा कपडा मिळतोय. हा महत्त्वाचा असतो. आणि याला ऑप्शन म्हणून मी दुसरा एक कपडा यूज करते, तो तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. आणि नंतर आपल्याला लागतं एक्सटेन्शन बॉक्स.
हा महत्त्वाचा असतो, कारण की ना आपली जी माझी 20 वॅटची, मी हिच्याने सध्या काम सुरू आहे माझं. सो याची जी वायर असते ती अगदी छोटी असते, आपल्या होल्डरपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे होल्डरपासून खाली काम करायचं असतं आपल्याला, त्यामुळे ही पोहोचत नाही, त्यामुळे आपल्याला महत्त्वाचा आहे तो एक्सटेन्शन बॉक्स. मी एकदम बारीक बारीक गोष्टी सांगणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की काय काय सामान लागतं. त्यानंतर आपल्याला लागतो कार्डबोर्ड पेपर. आता कार्डबोर्ड पेपर का लागतो, तर आपल्याला डिझाईन ड्रॉ करायच्या असतात. ज्यांना डिझाईन येतात ना तर ते अशा पद्धतीने याच्यावरती डिझाईन म्हणजे हाताने वगैरे ड्रॉ करू शकता. ज्यांना येत नाही त्यांना मी नक्की सांगेल त्याच्यावरती पण ऑप्शन काय आहे ते. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण साहित्य बघणार आहोत. त्यानंतर लागतो एक कार्बन पेपर आणि butter paper, sorry tracing paper. So हा आहे एक ट्रेसिंग पेपर. सो अशा पद्धतीने आपल्याला बरंचसं सामान लागतं. I hope तुम्हाला सामानाची माहिती व्यवस्थितपणे समजली असेल. पुन्हा एकदा सांगते, ग्लूगन लागते, उलन लागतं, त्यानंतर रेक्झिन लागतं, त्यानंतर एक्सटेन्शन बॉक्स लागतो. सगळ्यात महत्त्वाचं तर सांगू काय लागतं, लाईट लागते. तर माझ्या ज्या ताईंकडे दिवसभरामधून 3-3 4-4 तास जर लाईट जात असेल तर त्यांनी हा व्यवसाय मला नाही वाटत करणं त्यांना शक्य होणार आहे. आणि त्यांचं काम जर फास्ट होत असेल, जेवढ्या वेळामध्ये लाईट आहे तेवढ्या वेळामध्ये तुम्ही ते काम करू शकता, पण तुमच्या कामाचा जर व्याप वाढला ना तर तुम्ही हे काम मला नाही वाटत करू शकाल. सो लाईट जिथे आहे त्या म्हणजे त्याच लेडीजनी या व्यवसायामध्ये उतरा. आणि ज्यांना म्हणजे ॲडजस्ट करता येणार आहे की नाही मी या व्यवसायामध्ये उतरले आणि पाहिजे समोरच्याला तेवढ्या वेळामध्ये मी माल माझा बनवून देऊ शकते, तर डेफिनेटली चालू करू शकता. पण लाईट पण तितकीच महत्त्वाची आहे हा व्यवसाय सुरू करण्यासाठी. 24 तास आपल्या घरामध्ये लाईट ही अवेलेबल पाहिजे. त्यानंतर बेसिक सामान, इरेजर, पेन्सिल, पट्टी, कर्कटक वगैरे हे जे काही आपल्याला ड्रॉइंग काढण्यासाठी किंवा डिझाईन काढण्यासाठी ज्या काही बेसिक वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू आपल्याला लागत असतात. सो खूप पटापट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला समजलं असेल की आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू आपल्या उलन रंगोली मॅटचा व्यवसाय सुरू करण्यासाठी लागतात. ओके, आता दुसरी गोष्ट, जर तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू तुमच्या गावामध्ये अवेलेबल होत नसेल तर मी तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकते. आपण सध्या घरातून ते सुद्धा म्हणजे मी किट तयार केलेलं आहे एक, त्या किटमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू पण मिळणार आहे, उलन मिळणार आहे, ग्लूगन मिळणार आहे, स्टिक मिळणार आहे आणि रेक्झिन मिळणार आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी ना ग्लूगन किंवा मग बेसिक वस्तू मिळून जातात, पण आहे ना ग्लूगन, रेक्झिन आणि उलन ह्या तीन ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या बऱ्याचशा गावांना अजूनही उपलब्ध नाही आहे किंवा अजूनही मिळत नाही. सो ज्यांना कोणाला हा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांना मी या वस्तू प्रोव्हाइड करणार आहे. आपलं किट तयार होणार आहे. सो तुम्हाला कोणाला जर हवं असेल तर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे आपला इन्स्टाचा ID आहे, इन्स्टावरती मला DM करा. काही थोड्या दिवसांनी माझा मोबाईल नंबर पण मी शेअर करणार आहे. सध्या माझं सुरू आहे हे काम, तर यूट्यूबकडे थोडंसं दुर्लक्ष होतंय, पण काही दिवसानंतर मी माझा नंबर शेअर करेल. त्या नंबरवरती तुम्ही मला डायरेक्ट व्हॉट्सअप करून तुमची ऑर्डर ही प्लेस करू शकता. आता सध्या मी इन्स्टावरतूनच ऑर्डर घेत आहे. तर बघा, ज्यांना हा व्यवसाय सुरू करायचा असेल त्या करू शकतात डेफिनेटली. आणि मी तर म्हणेल की कराच, जास्त इन्व्हेस्टमेंट नाही आहे. आणि हो, जसे की मी तुम्हाला सांगितले सुरुवातीला किती इन्व्हेस्टमेंट करायची, तर सुरुवातीला तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे. आपलं 990 रुपयाचं किट आहे, त्यामध्ये तुम्हाला 9 कलर येतील, 3 स्टिक येतील, 1 मीटर रेक्झिन येणार आहे. तर बेसिक तुम्हाला सुरुवातीला फक्त 950 रुपये इन्व्हेस्ट करून तुमच्या व्यवसायाची सुरुवात करायची आहे. मी तर हे सजेस्ट करेल की सुरुवातीला जास्त इन्व्हेस्टमेंट करू नका. आधी तुम्ही छोट्या छोट्या डिझाईन बनवा, व्हॉट्सअपवर ठेवा, इन्स्टावर ठेवा, तुमचे जेवढे लोकल आहेत जिथं तुम्हाला त्या स्प्रेड करता येईल, जिथे तुम्हाला त्याची ॲड करता येईल ती ॲड करा. तुम्हाला जर असं वाटलं की नाही आपल्याला रिस्पॉन्स मिळतोय, आपल्याला याचं मार्केटिंग होती, याच्याकडनं आपल्याला गिऱ्हाईक मिळत आहे, तर तुम्ही नेक्स्ट इन्व्हेस्टमेंट करा. पण सध्या तरी माझ्यासारखी फक्त 950मध्ये इन्व्हेस्टमेंट करून आपल्या व्यवसायाची घरगुती सुरुवात करा. सो मी केली आहे, तुम्ही पण करा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. खूप घाईघाईत व्हिडिओ बनवते कारण मला खरंच टाईम नाही आहे. तुम्हाला सांगते, 3 ऑर्डर अजून पेंडिंग पडलेल्या आहेत, त्या ऑर्डर मला कंप्लीट करायची आहे. 2 ऑर्डर कंप्लीट झाल्या आणि मग लगेच व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे, कारण की भरपूर कमेंट्स येत होत्या म्हणून. तर चला, आजच्या उलन रंगोली मॅटसाठी काय साहित्य लागते याची माहिती तुम्हाला समजलीच असणार आहे. I hope. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काहीही शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की विचारा, मी नक्की तुम्हाला त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. कमेंट्समध्ये उत्तर देत नाही बसणार, त्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवेल. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की उलन रंगोली मॅट ही कशी ड्रॉ केली जाते, कसं त्याच्यावरती उलन चिटकवलं जातं. इन शॉर्टमध्ये आपण उलन रंगोली मॅट हे कसं बनवलं जातं हे उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो चॅनलवरती नवीन असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. बेल आयकॉन प्रेस करा, हाईप द्यायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट अशा छानशा मोटिवेशन व्हिडिओमध्ये किंवा व्यवसायाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.